हाय हॅलो, कसे आहात सर्व? मजेत ना? श्री कुकिंग रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आता उन्हाळ्यामध्ये आपल्याला एक एक तास किचनमध्ये उभे राहून असं स्वयंपाक करायचा कंटाळा येतो किंवा खूप घाम येतो, त्यासाठी झटपट तयार होणारी अशी रेसिपी बघणार आहोत. अवघ्या पंधरा मिनिटात असा हा दाल फ्राय किंवा दाल तडका असा झटपट असा दाल तडका तयार होतो. तर चला, ही डाळ तडका करण्यासाठी मी इथे मिक्स डाळीचा वापर करणार आहे. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार डाळी वापरू शकतात. तर इथे मी एक वाटी मुगाची डाळ घेतली, त्यासाठी हर अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ आणि अर्धी वाटी तूर डाळ घेतली. ती स्वच्छ असं दोन तीन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आणि याला यामध्ये आपल्याला पाणी टाकून अर्धा तासासाठी भिजून घ्यायची. जी डाळी आपण भिजून अर्ध्या तासासाठी भिजून घेणार आहोत ती आता अर्धा तास झाला आहे, व्यवस्थित भिजले गेली आहे. तर इथे आपल्याला मी ही डाळ किंवा डाळ तडका, डाळ फ्राय हा कुकरमध्ये करणार आहे की झटपट तयार होते. तर मी इथे डायरेक्ट फोडणी देणार आहे. त्यासाठी इथे कुकरमध्ये मी अडीच ते तीन चमचे तेल किंवा तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता किंवा बटर सुद्धा वापर वापरू शकता. तरी तुम्ही अडीच पळी किंवा अडीच चमचे असे तेल टाकून घेतले. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्या जिरे मोहरीची फोडणी द्यायची आहे. त्यामध्ये दोन मीडियम साईजचे जे मध्यम आकाराचे कांदे असतात ते बारीक चिरून घेतले. त्यानंतर इथे काही कढीपत्त्याची पाने सुद्धा टाकून घेतली आहेत. त्यानंतर एक मोठा आणि एक मीडियम साईजचा असा टमॅटो मी बारीक चिरून कांदा परतल्यानंतर त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक चमचा हळद टाकून घ्यायची आहे, एक चमचा आलं पेस्ट टाकायचे, अर्धा चमचा लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे. ते व्यवस्थित आपल्याला एकजीव किंवा मिक्स व्यवस्थित करून घ्यायचे आहे. आलं पेस्ट लसूण पेस्ट टाकून घेतल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. त्यानंतर चवीनुसार आपल्याला लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. नाहीतर इथं तुम्ही घरगुती लाल तिखटाचा सुद्धा वापर करू शकता किंवा लाल तिखटासोबत तुम्ही हिरवी मिरची सुद्धा वापरू शकता. तर चला, इथे मी आता चवीनुसार लाल तिखट टाकून घेणार आहे. लाल तिखट टाकल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जी डाळ वगैरे भिजू घातली होती ती टाकून घ्यायची, पाण्यासहित आपल्याला टाकून घ्यायची, त्याने टेस्ट खूप छान येते. त्यानंतर कांद्यासोबत टोमॅटोसोबत ती व्यवस्थित अशी परतून घ्यायची, आपल्याला गरम करून घ्यायची. त्यानंतर ज्या वाटीने किंवा ह्यानी आपण डाळ घेतली आहे, भांड्याने डाळ भिजू घातली होती, तर या डबल आपल्याला असं पाण्याचा वापर करायचा आहे. तर आता इथे तुम्हाला डाळ किंवा दाल फ्राय किंवा दाल तडका किती दाटसर किंवा किती असा पातळ पाहिजे आहे त्यानुसार तुम्ही इथं पाण्याचा वापर करू शकता. तर इथे बघा, मी ज्या वाटीने डाळ भिजू घातली होती त्याच भांड्याने मी दीड व दीड भांड असं पाणी वापरलं आहे किंवा पाणी टाकून गरम टाकून घेतलं आहे. हे पाणी आपल्याला गरम असं वापरायचं आहे की ज्याने डाळ तडक्याची चव छान लागते किंवा छान होते. तर बघा इथे आपली डाळ मस्त अशी शिजल्या गेली. खूप अशी वेळ लागत नाही, दहा मिनिटात अशी तयार होते. तर आता डाळ तडका आहे म्हणल्यावर आपल्याला इथे तडका तर तयार करावा लागेल, पण त्यापूर्वी मी इथं डाळ तडक्यासोबत किंवा जिरा राईस सोबत असं घरगुती घरी असे तयार केलेले पापड असे तळून घेणार आहे. तर जे तेलामध्ये आपण पापड तळून घेतले ते एक पळी असं तेल टाकून मोहरी टाकून घ्यायची. मस्त असं आपल्याला तडका द्यायचा आहे. तेल कडकडीत असं गरम पाहिजे तेव्हाच तडका चांगला व्यवस्थित असं बसतो. व्यवस्थित असे आपली डाळ तडका तयार होतो. तर बघा इथे थोडंसं तेल कोमट झाले त्यामुळे मी गॅस चालू करून हे तेल व्यवस्थित असं गरम करून आपल्याला हे थोडंसं लालसर असं हे लसूण अद्रक व्यवस्थित असं भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे. त्यासोबत तडका व्यवस्थित बसला पाहिजे. तर इथे मी हाफ टीस्पून हिंग टाकून घेतला आहे. नंतर अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचा आहे. तर जरा इथं आपला तडका तयार झालाय. तर आपण जी शिजून घेतलेली डाळ आहे त्यामध्ये हा तडका टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात मस्त असा आपला झटपट असा तयार होणारी रेसिपी आहे. मस्त असे दाल फ्राय तयार होतो. तर बघा इथे मस्त असा आपला डाळ तडका पंधरा मिनिटात असा उन्हाळ्यासाठी किंवा खास बॅचलरसाठी मस्त अशी टेस्ट येते या डाळ तडक्याची आणि झटपट असा तयार होतो. तर चला आपण एक थाळी तयार करूया. तर बघा मस्त गरमागरम जिरा राईस, त्यासोबत मस्त असं डाळ तडका, दाल फ्राय, त्यासोबत बा चिरून घेतलेला कांदा आणि तळलेला पापड. आहा, इतकी मस्त टेस्ट येते ना, बस तुम्ही एकदा जरूर ट्राय करा. Thank you, bye bye.